काही पण खा आणि व्यायाम करा, तुम्ही फिट राहसाल. समजा एखादी व्यक्ती दिवसभरामध्ये तीन हजार कॅलरीज खात असेल आणि रोज दोन तास व्यायाम करत असेल, परंतु त्या व्यक्तीचा total T D E E म्हणजे टोटल डेली एनर्जी एक्सपेंडिचर जर दोन हजार कॅलरीजचं असेल तर त्या व्यक्तीने दिवसभरामध्ये दोन तास जरी व्यायाम केला तरी त्या व्यक्तीचं वजन कमी होणार नाहीये. इनफॅक्ट त्या व्यक्तीचं वजन वाढणार आहे. काही पण खा आणि व्यायाम करा हे ऐकायला जरी भारी वाटत असेल तरी प्रॅक्टिकली ही गोष्ट फॉलो केल्यामुळे तुमचं वजन कधीच कमी होणार नाहीये. कारण अशी लोक व्यायाम तर खूप करतात परंतु डाएटकडे ढुंकूनही पाहत नाही, कारण तुम्ही ही वाक्य ऐकलेली असतात की काही पण खा आणि व्यायाम करा. त्यामुळे नुसतीच उचलली जीभ आणि लावली टाळ्याला असं करू नका, कारण तुमच्या या चुकीच्या वाक्यामुळे जी व्यक्ती ॲक्च्युली व्यायाम करतीये, ॲक्च्युली वेळ देतीये, ती व्यक्ती डाएट फॉलो करत नाहीये आणि त्यामुळे इतकी मेहनत घेऊन सुद्धा त्या व्यक्तीचं वजन कमी होत नाहीये. जर तुम्हाला खरंच वजन कमी करायचं असेल तर काहीही खाऊन चालणार नाहीये. डिसिप्लिनमध्ये राहून व्यवस्थित डाएट फॉलो करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या अशा मित्राला शेअर करा जो नेहमी म्हणत असतो किंवा म्हणत असते की काही पण खा, व्यायाम कर, तू फिट राहशील. धन्यवाद.